घाट उतरताना ब्रेक फेल, वाहन एकमेकांना धडकले, एक मृत्यू तर बावीस गंभीर, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. राज्यात अपघाताचं सत्र काही करता थांबत नाहीये. याच दरम्यान Nashik चांदवडच्या राहुड घाटात एक भीषण अपघात झाला आहे. या घाटात सात ते आठ वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. अपघातात एक महिला ठार तर वीस ते बावीस जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात उषा मोहन देवरे वय वर्ष पंचेचाळीस राहणार भारतनगर मालेगाव या महिलेचा मृत्यू झाला. एका वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने वाहने एकमेकांवर आदळून हा अपघात झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या होत्या. जखमींवर चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घाट उतरत असताना हा अपघात झाला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या अपघातामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचं समोर आलं आहे. स्थानिक नागरिक मदतीसाठी पुढे सरसावले आहेत. घाट उतरताना एका वाहनाचा ब्रेक फेल झाला, त्याने पुढे असलेल्या वाहनाला ठोकले. तो जोरात पुढे गेला आणि त्याने अनेक वाहनांना धडक दिली. विशेष बाब म्हणजे आज दोन वेळा अशा प्रकारचा अपघात झाला आहे. यापूर्वी संध्याकाळी तीन वाहनांचा घाटात अपघात झाला होता. त्यानंतर हा पुन्हा मोठा अपघात आहे. यात अजून किती जण दगावले याचा आकडा समोर येत नाही अशी माहिती मिळाली आहे. कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. यावेळी अपघातामुळे वाहतुकीस खोळंबा होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने मदत कार्यास मोठ्या प्रमाणात अडचण होत होती. यावेळी एकशे आठ रुग्णवाहिका व सोमा टोलची रुग्णवाहिका तसेच टोलच्या अपघात विभागाने मदत कार्य केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते देखील उत्स्फूर्तपणे मदतीस धावून आले. उपजिल्हा रुग्णालयात जखमी प्रवाशांवर उपचार सुरू आहेत.